हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही एक नवीन जादू घेऊन आलेलो आहोत. याला म्हणतात फेदर रिंग कलर चेंज. तर ह्या आमच्या सोसायटीतील तीन खूप जवळच्या मैत्रिणी आहेत. त्या एकमेकींना सोडून कधी त्यांना करमत नाही. तर एवढ्या सुंदर मैत्रिणी आहेत. तर ते आपण एक आहेत हे कसं दाखवायचं, तर आपण एक जादू करून दाखवूया. बघा, आता माझ्याकडे एक बॅग आहे आणि ह्या बॅगेमध्ये या तीन रिंग आहेत. तर या तीन रिंग ज्या आहेत त्या यांना आपण एक एक देऊया. तर या तीन रिंग आहेत सफेद. आता या बॅगेमध्ये काही नाही आहे, बॅग रिकामी आहे. तर आता ह्या रिंगला आपण त्यांनी गेली गेली छू म्हटलं, यांच्यातली जी शक्ती आहे ती बघा, ही कशी महिला शक्ती कशी दिसून येते. ह्या कलर सुद्धा चेंज करू शकतात. चला मुलींना गेली गेली छू म्हणा याच्यावर, गेली गेली छू, गेली गेली छू. द्या इकडे. आता ह्या तीन रिंग आहेत, आता ह्या बॅगेत टाकायच्या आहेत. आणि आता आपण परत याच्यावर एक जादू करूया. गेली गेली छू, गेली गेली छू. 1, 2 and 3. आता बघा, हिचे रिंग झालेली आहे कलर चेंज, हिचा पण कलर चेंज झालेला आहे आणि हिचा कलर चेंज. तर आता बघा, हे काही नाही आहे. तर ह्या तीन मैत्रिणी आहेत. आता ह्या तीन कलर आहेत, एकच मैत्री एका सोसायटीच्या आहेत. पण आपण हे कसं दाखवणार की ह्या आम्ही तिघेही एकाच सोसायटीच्या आहेत. जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपल्याला अभिमान वाटतो की आपण एका सोसायटीच्या मुली आहोत, आम्ही मैत्रीण आहोत. तर हे दाखवण्यासाठी आपल्याला ह्या तिघींचं एक ज्या रिंग आहेत वेगवेगळ्या, जसं ते <clears throat> वेगवेगळ्या रिंग एकत्र जोडला कडी होते, तसं आता ह्या मैत्रिणींची कशी कडी होते बघा. त्या मैत्रिणी आता गेली गेली छू मुला मुलीनो, गेली गेली छू. आता यांनी एवढी गेली गेली छू म्हटलेलं आहे म्हणजे जादू यांची इकडे किती पॉवर आहे बघा. या पॉवरफुल मुली आहेत, पॉवरफुल गर्ल आहेत. तर आता थोड्याच वेळात यांचं बघा काय होते. आता पुन्हा एकदा आपण याच्यावर गेली गेली छू, मुलींना बोला गेली गेली छू. तर आता याच्यात एक हे करायचंय आणि आता थोडं गेली गेली छू, गेली गेली छू. आता हे बघा, एक एक रिंग झालेली आहे. तुम्ही मुलींना इकडे जवळ जवळ या. हा, तर ह्या मुली एक सोसायटीच्या आहेत, आता एक झालेल्या आहेत. तर कशी वाटली जादू? तर माझा जो व्हिडिओ आहे बघा आणि सबस्क्राईब आणि लाईक करा. यांचा एक फोटो काढा. हॅलो फ्रेंड्स, आज आपण याला एक आग लागणार आहोत आणि ह्या आगीपासून या तीन मुलींना आपण त्यांचं स्वागत आलेले आहेत आमच्या ह्याच्यामध्ये. तर त्यांचं एक आपण स्वागत करूया हार घालून. तर कसं होते बघा. तर याही असं एका मुलीने असं पकडाय, असं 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 पेटवायचं त्याला.
तर ही आग आहे, या आगीपासून आता आपण बघा कसा जादू करणार आहोत. गेली गेली छो, गेली गेली छो बोला मुलींनो.
गेली गेली छू.
तर बघा आता या मुलींची किती पॉवर आहे. आता यांनी गेली गेली छो म्हटलं यांना काय होणार? जादू. काय होणार?
जादू.
टाळ्या. तर या तिन्ही मुलींचा इथं आलेल्या आहेत आणि आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद, thank you. Subscribe करायला विसरू नका, चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.